वेगवेगळ्या कारणांनी यावेळेला लोकांमध्ये गणपतीचं दर्शन घेणं, वेगवेगळ्या कारणांनी लोकांनी यावेळेला प्रचंड गर्दीने पहिल्या दिवसापासूनच सार्वजनिक गणपतींचं दर्शन घेणं आणि मनाला एक समाधान मिळवणं चालू असल्यामुळे प्रशासनावर प्रचंड ताण आला आहे. ते त्यांच्या परीने करतायत प्रयत्न, पण शेवटी असा भाविक हा शिस्तही पाळतो, त्यामुळे सगळं काही सुखरूप पार पडलं. म्हणजे आज तिसराच दिवस आहे, अजून आठ दिवस जायचे आहेत. त्यामुळे दरवर्षी मीच नाही तर उद्या आमचे राष्ट्रीय अध्यक्ष जगत प्रकाश नड्डा येणार आहे. आज आणि उद्या दोन दिवस चौदाशे परदेशी विद्यार्थी जे वेगवेगळ्या कॉलेजमध्ये शिकतात ते ग्रुपने आज निम्मे आणि उद्या निम्मे सगळ्या सार्वजनिक गणपतींचं दर्शन घ्यायला आणि ही सगळी परंपरा समजून घ्यायला येत आहे. स्वतः देवींजी दोन तारखेला येतात. असं रोज एका बाजूने व्ही आय पींचं येणं आणि सर्वसामान्य भाविकाचं येणं, त्यामुळे खूप कसरत.
आज तुम्ही देखील गणपती पाहण्याचं रिक्षा रिक्षामधून आलात.
रिक्षामधून आज
रिक्षा सुद्धा कशी या गर्दीतून जाणार हा प्रश्न आहे. त्यामुळे चालतच जायला पाहिजे. थोड्या वेळाने बहुतेक मला गाड्या सोडल्या तर रिक्षाही सोडाव्या लागायचं असतं. पण
जरांगे पाटील आंदोलन करत आहेत, खरं तर मुंबईमध्ये आहे, परंतु जरांगे पाटील पुढच्या वेळेस पुढच्या टायमासाठी आंदोलन करणार आहेत.
मनोज जरांगे पाटलांना आम्ही सगळेच जण हे आवाहन करत राहिलो की खरं म्हणजे मुंबईत येऊन अशा प्रकारे मुंबईची कोंडी करून प्रश्न सुटणार नाही, हा प्रश्न चर्चेतून सुटेल. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी काल जे म्हटलं, जे सगळेजण आम्ही वारंवार म्हणतो आहोत, कोणती मागणी व्यवहारात मान्य होऊ शकेल आणि कोणती मागणी आपण कितीही ठरवलं तरी मान्य होणार नाही. तर तुम्ही मोठ्या संख्येने आलात, मुंबई विस्कळीत कराल, पण माझा मी ग्रामीण माणूस आहे, ग्रामीण म्हणीवर चालतो. ग्रामीण म्हण असं सांगते की ना इलाज को क्या इलाज, ना इलाज को कुछ इलाजच नाही. त्यामुळे जर सुप्रीम कोर्टाने असं म्हटलेलं आहे की कुणबी नोंद, not only Kunbi, कुठल्याही जातीची नोंद सापडल्याशिवाय आपल्याला दाखला देता येत आणि दाखला दिला तर तो पुढे व्हेरिफिकेशनमध्ये टिकत नाही. आपल्याला एवढंच समाधान हवं आहे का की त्याला दाखले तर मिळवा. आणि ज्यांच्या नोंदी सापडल्या अशा जवळजवळ अठ्ठावन्न लाख मराठा समाजातल्या नागरिकांना कुणबी सर्टिफिकेट मिळालं आहे. कुणबी सर्टिफिकेट द्यायचं नाही असं कोणी म्हणत नाही, पण निवृत्त न्यायाधीश शिंदेची कमिटी अपॉइंट केली, ते तर गेले दोन वर्ष ह्यावरच काम करतायत. एक वेळेला हैदराबादला गेले आणि एक वेळेला साताराला आले, हैदराबाद गॅझेट साताऱ्यात पाहतायत, त्यातून जेवढ्या नोंदी सापडत आहेत त्यांना दाखले मिळत आहेत. तर माझी मनोज जरांगे पाटलांना हात जोडून विनंती आहे की असं ज्या आंदोलनामध्ये सुप्रीम कोर्टाच्या निर्णयामुळे थोड्या मर्यादा आहेत, त्यात असं मुंबई विस्कळीत करण्यातून उलट आंदोलनाबद्दल टीका निर्माण होते. तो सर्वसामान्य मुंबईकर त्याचा काय दोष आहे? त्याला संध्याकाळी ऑफिस सुटल्यानंतर घरी पोहोचायचं, मुलं वाट बघतायत, महिला आहेत. त्यामुळे स्वतः माननीय मुख्यमंत्री महोदय संपर्क ठेवून आहे.
अ, वेळ मर्यादा जर त्यांनी अ, नाही ऐकली तर त्यांच्यावर कारवाई होणार?
नाही, हे काही मी सांगू शकत नाही. याचं कारण न्यायालयाने परवानगीच नाकारली. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी असं म्हटलं की बुवा ठीक आहे, एक दिवस त्यांना मुंबईमध्ये येऊन पाच हजार संख्येने, मोठ्या संख्येने नाही, धरणं धरू द्या, उपोषण करू द्या, आंदोलन करू द्या. त्यानंतर त्यांनी एक्सटेंड करायचं ठरवलं तर न्यायालय आणि मुख्यमंत्री महोदय ठरवलं.
दादा, पुनीत बालन यांनी डीजे मुक्त गणेशोत्सव साजरा केलाय आणि पारंपरिक वाद्यांना जास्त महत्व दिले, काय सांगाल?
नाही नाही मी चौदा ते एकोणीस कोल्हापूरच्या पालकमंत्री असताना कोल्हापूर जिल्ह्यामध्ये शंभर टक्के डॉल्बी मुक्त गणपती केला. मला विश्वास नांगरे पाटील आजी होते, खूप दोघांनी ताकदीने ते केलं. खूप मंडळी नाराजी झाली, त्यामुळे राजकीय फटकाही खूप असतो. तर राजकीय स्वार्थासाठी आपण समाजाचं स्वास्थ्य किती भेटीस जाणार आहे. त्यामुळे पुनीत बालन हे खूप चांगले इंडस्ट्रियलिस्ट आहेत. तर त्यांना त्यांच्या व्यवसायाची भीती आहे किंवा अशी मंडळं आपल्या विरोधी गेले काय, मंडळं जशी विरोधी जातील, म्हणजे समजावून सांगितलं जाणार आहे ना, जातील. प्रचंड मोठ्या प्रमाणावर ज्येष्ठ नागरिक, गरोदर महिला, लहान मुलं, याचं नाव घेत नाही म्हणजे एका शहरामध्ये काही दिवसापूर्वी डॉल्बी आणि लेझर शंभर जणांना, आणि दोन वर्षापूर्वी नाही, मी एक महिन्यापूर्वी झाला, तो कोणता प्रसंग होता मी सांगत, शंभर जणांना ॲडमिट केलं. शहराची लोकसंख्या अठरा हजार, आणि डॉल्बी आणि लेझरने ॲडमिट केलं शंभर जणांना, ते कशात बसतं? आणि मी पुनीत बालनचं खूप मनापासून अभिनंदन करेन. आणि याच्या परिणामांची काळजी न करता ते म्हणतायत ना की तुम्हाला पर्यायी मी भारतीय वाद्य देतो, ढोल ताशा देतो, नाशिकचा बाजा देतो. मी पण म्हणेन की मी पाच पन्नास हजार, पण डॉल्बी आणि त्यात एक नवीन काहीतरी एक प्रकार आला आहे की तो स्वस्त मिळतो आणि तो जास्त कानाला त्रास देतो. काय म्हणतात?
Plasma plasma.
plasma.
Thank you.